नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. dnyanradda मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी आता ज्या पद्धतीच्या वलयामध्ये अडकली आहे, ज्या पद्धतीने व्यावसायिकांच्या माध्यमातून आता ह्याचा तपास सुरू आहे, आता खऱ्या अर्थानं साईराम मल्टीस्टेट आणि राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या ठेवीदारांना आता ज्ञानराधाकडं आपला मोर्चा वळवणं गरजेचं आहे. यामागे बोलण्याच्या मागे एक तर्क आहे आणि एक तर्कापेक्षा याचे दुजोरे आहेत. ज्या पद्धतीने एक मोठी मल्टीस्टेटमध्ये छोट्या छोट्या मल्टीस्टेटचे अकाउंट असतात किंवा कोणत्या मध्य सहकारी बँकेत असतात, कोणी मल्टीनॅशनल बँकेत उघडतं, असं असतानाही ज्ञानराधा या मल्टीस्टेटमध्ये राजस्थानी आणि साईराम या दोन्ही मल्टीस्टेटनं आपले खाते उघडून त्याच्यासोबत व्यवहार सुरू केले होते. जवळपास राजस्थानीचे 18 कोटी रुपये, 18 कोटी रुपये हे ज्ञानराधामध्ये अडकलेले आहेत आणि साईरामचे असतील 2-3 कोटी, जास्त त्याच्याबद्दल संख्या मिळालेली नाही आहे. पण या 18 कोटी रुपयांच्या संदर्भातून ज्या काही कवायती चालू आहेत, ह्या तिन्ही संस्था एकमेकाशी पूरक आहेत आणि आता खऱ्या अर्थानं औसायिक म्हणून औसायिकाची नेमणूक ही ज्ञानराधावर केलेली. जर या 18 कोटी रुपयाच्या माध्यमातून जर राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा जो तिढा आहे त्याच्यातला 10% जरी भाग रिलीफ झाला, सुटला, तर खऱ्या अर्थानं सामाजिक आणि ठेवीदारांच्या मनाला समाधान मिळेल याची शाश्वती आहे. कारण की या माध्यमातून ज्या पद्धतीनं या सगळ्या मल्टीस्टेटनं एकमेकाच्या नकला करत एकमेकाच्या संदर्भातून नवीन नवीन फॉर्म्युले वापरले, खऱ्या अर्थानं चंदू बियाणीसुद्धा या ज्ञानराधाच्या जाळ्यात आले होते. चंदूलाल बियाणींचं जे मल्टीस्टेटचं व्याजदर होतं ते 12-13% होतं, पण suresh kute यांनी चंदू बियाणींना 14 किंवा 15% व्याजदर देतो म्हणून सांगितलं आणि त्याच्यामुळं चंदू बियाणींनी जवळपास 18 कोटी रुपयाची ओडी अकाउंट ज्ञानराधामध्ये आपला सुरू केला.
या 18 कोटी रुपयाच्या या ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीच्या कवायती सुरू झाल्या आणि ज्या पद्धतीनं मागच्या बीडच्या मिटिंगमध्ये अर्चना कुटे आणि आशिष पाटोदेकर या दोघांनी हात वर केले होते की आमच्याकडं कोणत्याही मल्टीस्टेटचे खाते नाही आहेत, परंतु ज्या पद्धतीचे पत्रव्यवहार या मल्टीस्टेटने या मल्टीस्टेटला केलेले आहेत, हे सगळं अध्याय हा सगळा पाडा गिरवल्यानंतर त्या त्या गिरवलेल्या पाड्याच्या अनुषंगानं असं म्हणता येईल की त्या विश्वसनीय सूत्रांच्या कडून माहिती मिळाल्यानंतर असं म्हणता येईल की या मल्टीस्टेटचे जवळपास राजस्थानीचे जवळपास 18 कोटी रुपये हे ज्ञानराधामध्ये अडकलेले आहेत. त्या 2900 कोटी रुपयाच्या घोटाळ्यामध्ये 18 कोटी रुपये हे राजस्थानीचे सुद्धा आहेत आणि काही पैसे साईरामचे सुद्धा आहेत. म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये पूरकता असताना म्हणजे व्यावसायिकांना आता या दोन्ही मल्टीस्टेटला इनडायरेक्टली हँडल करणं हे गरजेचं आहे. अजूनही या ज्ञानराधाच्या पद्धतीनं जी काही हार्ड डिस्क पोलिसांकडून व्यावसायिकांना मिळाली त्याच्यातले डाटे पूर्ण सापडलेले नाहीत किंवा यंत्रणा ही अभावी असल्यामुळे यंत्रणेचा अभाव असल्यामुळे खऱ्या अर्थानं ही सगळी कोंडी होते. पण त्याच्यातला अजून एक मार्ग काढला आहे की ह्यांनी ज्या पद्धतीचे ज्ञानराधाने ज्या पद्धतीचे सॉफ्टवेअर नेटविन नावाचं सॉफ्टवेअर या मल्टीस्टेटमध्ये वापरलं होतं, त्या नेटविन नावाच्या कंपनीला आता व्यावसायिकांनी पत्रव्यवहार करून त्यांच्याशी एकमेकाशी या सगळ्या डाट्यांना रिकवर करण्याचा प्रयत्न सुरू आहे. ह्या नेटविननं लवकरात लवकर जर खऱ्या अर्थानं या नेटविनला जर या खातेदारांचे आणि त्यांच्या व्यवसायाच्या संदर्भातून जी काही उद्दिष्ट असतील किंवा निकष असतील किंवा जी काही आपली लॉयल्टी असेल त्या लॉयल्टीला जपण्यासाठी हे ज्ञानराधाच्या व्यावसायिकांना पटकन म्हणजे जितकं होईल तितक्या लवकर आपले जे ज्ञानराधाचे अकाउंट वेबसाईटवर तुमच्या सॉफ्टवेअरद्वारे तयार करण्यात आली होती ते सॉफ्टवेअरची पूर्ण माहिती आणि त्या पद्धतीचे पूर्ण डाटे व्यावसायिकांना दिले तर खूप त्यांचे आभार होतील, धन्यवाद होतील. कारण की त्या माध्यमातून खूप काही लोकांचा जो प्रश्न आहे जिव्हाळ्याचा, म्हणजे एकमेकाच्या मनात धसते. कारण की कसं असतं की आपल्याजवळ जे राहिले पण ते बुडायला लागले तर माणसाला जास्त त्याच्यातली उत्कंठा वाढू लागते. त्या पद्धतीची ही परिस्थिती आहे. सध्या पैसा हा सगळा अधांतरित आहे, आकडे त्यांच्याकडं आहेत पण मल्टीस्टेटचे आकडे हे सरकारी दफ्तरी जोपर्यंत डिक्लेअर होणार नाहीत किंवा यांच्या व्यावसायिकांच्या दप्तरात जोपर्यंत ते सापडणार नाहीत तोपर्यंत ते आकडे खरे कसे म्हणावे हाही सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न निवारण करण्यासाठी आता सगळ्यात मोठं उद्दिष्ट म्हणजे नेटविनच्या माध्यमातून लवकरात लवकर या गोष्टीचा दुजोरा मिळाला पाहिजे आणि नेटविनच्या अधिकारी जे कोणी ह्यांचं मीठ खाल्लेलं असेल कुठेंचं त्या कुटेंच्या ते कुटेंचं मीठ नव्हतं, ते सर्वसामान्य ठेवीदारांचं मीठ होतं. याला जागण्यासाठी नेटविननं आता लवकरात लवकर व्यावसायिकांना आपले सर्व डाटे या ज्ञानराधाचे आणि ज्या पद्धतीने साईराम आणि राजस्थानीतले काही अडकलेले पैसे ह्याचे सगळे डाटे या व्यावसायिक महोदयांपर्यंत पोहोचावे, जेणेकरून ह्या 51 शाखेचा तरी विषय आणि 51 शाखेचा जो अडकलेला जो पैसा आहे तो कशा पद्धतीने लवकरात लवकर रिलीज करता येईल याकडं व्यावसायिक वळतील हीच अपेक्षा. नमस्कार.